पाहूयात पुढची बातमी. नागपुरात शुक्रवारी भारतीय लष्करातर्फे शौर्य संध्येचं आयोजन करण्यात आलं होतं. यात लष्कराच्या जवानांनी चित्तथरारक कौशल्य दाखवून सैन्याची ताकद दाखवली. नागपुरात आयोजित कार्यक्रमात लष्कर प्रमुख मनोज कुमार पांडे हे देखील उपस्थित होते.
चलती हुई मोटरसाइकिल पर टैंक के ऊपर खड़े होकर मोटरसाइकिल चला
जंप करते हुए हवलदार एसके चेना। आप देखेंगे मेजर डोमिनिक डेविस के नेतृत्व में
बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है.
नागपुरातील जमिनीवर आणि आकाशात लष्कराच्या शौर्याचं अप्रतिम दृश्य शुक्रवारी पाहायला मिळालं. निमित्त होतं भारतीय लष्करानं आयोजित केलेल्या शौर्य संध्येचं. मानकापुरातील विभागीय क्रीडा संकुलात आयोजित या शौर्य संध्येत भारतीय लष्कराच्या जवानांनी शौर्य पराक्रमांचं चित्तथरारक सादरीकरण केलं. लष्कराचं कार्य आणि त्यांचं शौर्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचावं हा या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा उद्देश होता. मानकापूर स्टेडियमवर उपस्थित नागरिकांनी केवळ जमिनीवरच नव्हे तर आकाशातही जवानांची कलाबाजी पाहिली.
चलती हुई मोटरसाइकिल पर टैंक के ऊपर खड़े होकर मोटरसाइकिल चलाते हुए एक जांबाज राइडर.
और उसके जंप करते हुए हवलदार एसके चेना।
संचार प्रस्तुति करती हुई ये आकृति संचार फाइटर्स.
संचार रथ और उसके पीछे अभिमन्यु।
आकाशातून जमिनीवर उतरणारे पॅराग्लायडर्स असो, मोटरसायकलवरून डेअर डेव्हिल्स टीमनं दिलेलं सादरीकरण असो किंवा कोणत्याही लष्करी कारवाई दरम्यान सैनिकांनी केलेल्या कारवाईचं प्रात्यक्षिक असो, हे सर्व पाहून प्रत्येक जण थक्क झाला. लष्कर देशाच्या सुरक्षेसाठी काय करतं याचं प्रात्यक्षिक इथं दाखवण्यात आलं.
को कम से कम समय में ऐसी जगह पर उतारा जा सकता है।
बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है.
अद्भुत दृश्य आप देखेंगे मेजर डोमिनिक डेविस के नेतृत्व में 10 पैरा स्पेशल फोर्सेस की एक टीम
लष्कराच्या हेलिकॉप्टरमधून मैदानात उपस्थित नागरिकांवर पुष्पवृष्टीही करण्यात आली. यासह maharashtraचा मूळ खेळ असलेल्या मल्लखांबच्या प्रदर्शनासह आकाशी कलाबाजी आणि सांस्कृतिक सादरीकरणही करण्यात आलं. लष्कर बँडच्या मधुर सुरांच्या सादरीकरणानंही उपस्थितांची मने जिंकली. जसजशी संध्याकाळ आणखी गडद होत होती आणि रात्रीचं धुकं आकाशात पसरत होतं, तसतशा आर्मीच्या ड्रोननं दिलेल्या सादरीकरणानं उपस्थित भारावून गेले. आर्मी बँडचं संगीतमय सादरीकरण आणि आकाशात ड्रोनला जोडलेल्या लाईट्सनं चांगलीच वातावरण निर्मिती केली होती.
बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है.
अद्भुत दृश्य।
सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमात लष्कर प्रमुख मनोज कुमार पांडे खुद्द उपस्थित होते. त्यांच्यासोबत अनेक लष्करी अधिकारी आणि सैनिक होते. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लष्कराचं सामर्थ्य बळकट करण्यासाठी नागपुरात 2 ते 4 फेब्रुवारी या कालावधीत या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये शस्त्रास्त्र आणि लष्करी साधनसामुग्रीचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं आहे.